Solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये आता कमालीची वाढ झालेली आहे. सध्या धरण हे वजा पातळीमधून अधिक पातळीमध्ये आलेले आहे. धरणाचा पाणी दुष्काळ हटल्यामुळे धरणावर अवलंबून असणाऱ्या सोलापूर जिल्ह्याच्या विविध भागात आता आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. पाण्यासाठी उजनीचा असलेला आधार आणि धरणाची उपयुक्तता तसेच दरवर्षी प्रामुख्याने उन्हाळा काळात निर्माण होणारी परिस्थिती याचा विचार करता यावर्षी तरी उजनीतील पाण्याचे योग्य नियोजन होणार का, हा मुद्दाही आता समोर आलेला आहे. तसेच आता उजनी धरण 100% कधी भरते याकडेही नागरिकांच्या नजरा लागलेल्या आहेत. उजनीची पाणी पातळी वजा पातळीत गेल्यानंतर उजनीवर अवलंबून असणाऱ्या क्षेत्रामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र या पावसाळ्यात आणि प्रामुख्याने गेल्या आठवडाभरात Pune जिल्ह्यात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे त्या ठिकाणाहून येणारा पाण्याचा मोठा विसर्ग उजनीमध्ये येऊ लागला आहे. त्यामुळे उजनीची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून आता वजा पातळीतील धरणाची पाणी पातळी अधिक पातळीत आली आहे. शनिवारी 27 जुलै रोजी सकाळी 6 वाजण्याच्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी 492.700 मीटर इतकी होती. तर उजनीतील एकूण पाणीसाठा हा 76.25 TMC होता. टक्केवारी जर पाहिले तर उजनी ही 23.50%वर पोहोचली होती. एकूणच 7 जूनपासून आढावा घेता 7 जूनपर्यंत वजा 59.99% इतके खालावलेले धरण आता अधिक पातळीत आले आहे. निचांकी पाणी पातळीनंतर साधारणतः 54 दिवसात उजनी धरण मृत साठ्यातून जिवंत साठ्यात आले असून गेल्या 54 दिवसात धरणात 33 TMC पाणी जमा झाल्याची माहिती आहे. सोलापूर, अहमदनगर, Pune जिल्ह्यातील शेकडो गावे, शहरे पाण्यासाठी उजनीवर अवलंबून आहेत. सोलापूर जिल्ह्याचा विचार करता येथील अर्थकारण हे उजनीवर अवलंबून आहे. पिण्याच्या वापरण्याचे पाणी, शेतीसाठी पाणी, कारखानदारीसाठी लागत असलेले पाणी यासाठी उजनी धरणाचाच आधार आहे. याशिवाय हजारो मच्छीमार कुटुंबांचा उदरनिर्वाह हा उजनीवर अवलंबून आहे. त्यामुळेच उजनीतील पाण्याकडे सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या नजरा लागलेल्या असतात. आता निचांकी वजा पातळीतील धरण प्लसमध्ये येऊन धरणात 23%हून अधिक पाणीसाठा जमा झाल्यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या पावसाळ्यामध्ये पावसाचे प्रमाण अत्यंत कमी असल्यामुळे उजनी धरण अवघे 60.66% इतके भरलेले होते आणि त्यानंतरही पाण्याचे नियोजन झाले नसल्यामुळे उजनीची पाणी पातळी झपाट्याने खालावली होती. परिणामी उजनीचे पाणी हे वजा 59%पर्यंत खालावलेले होते. त्यामुळे चिंतेचे वातावरण होते. मात्र शुक्रवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास उजनी वजा पातळीतून बाहेर आली आणि त्यानंतर काही तासातच उजनीची पाणी पातळी झपाट्याने वाढू लागली. आता उजनी धरण 100% कधी होणार याकडे लक्ष लागले असतानाच यावर्षी तरी पाणी वाटप नियोजनाचा बोजवारा उडू नये अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. उजनी धरण 100% भरल्यानंतर 117 TMC पाणीसाठा धरणामध्ये जमा होत असतो, तर 111% भरल्यानंतर धरणात 123 TMC इतका पाणीसाठा जमा होतो. धरणातील 63.65 TMC पाणीसाठा हा मृत साठ्यात धरला जातो, तर 53.34 TMC पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा धरला जातो.
उजनी धरण पावसाळ्यात 100% भरल्यानंतरही उन्हाळ्यात मात्र वजा पातळीत जाते हा अनुभव आहे. परिणामी उजनीच्या भरवशावर असलेल्या पिकांना मोठा फटका बसून शेतकरी अडचणीत सापडतात. धरणग्रस्तांना मोठ्या अडचणींचा सामना करण्याची वेळ त्यामुळे येते. उजनीमुळे मुख्यतः ऊस, केळी यासारखी पिके घेतली जात असताना पाण्याअभावी ती पिके जळून जाणे हे संबंधित शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्याही मोठ्या प्रमाणात नुकसान करणारे ठरते. याशिवाय उजनीवर अवलंबून असलेल्या गावांना पिण्याच्या पाण्याचीही झळ सोसावी लागते. त्यामुळेच पाण्याचे योग्य नियोजन होणे आवश्यक आहे. धरणातील पाण्याबाबत तज्ज्ञांचा सल्ला ऐकण्याऐवजी राजकीय हेतूने निर्णय घेतले जातात असा आरोपही सातत्याने होत आला आहे. त्यामुळेच आता तरी ठोस आणि योग्य निर्णय घेतले जाणे गरजेचे आहे, असे मत शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. दरम्यान उजनी धरण 100% भरले तरी प्रत्यक्षात मात्र गाळामुळे उजनीच्या पाणी क्षमतेवर विपरीत परिणाम होतो हे वास्तव आहे. उजनीत मोठ्या प्रमाणात गाळ असून या गाळाचा फटका पाणी साठवण क्षमतेवर होत आहे हे मात्र नक्की. उजनी धरणाबाबत आपली मते नेमकी काय आहेत, आपल्या मागण्या काय आहेत, उजनीच्या पाण्याचे नियोजन कशाप्रकारे झाले पाहिजे याबाबत आपल्याला काय वाटते ही आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा.